नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, पेरू आणि मका पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन, सोयातेल आणि सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. सोयाबीनचा भाव आज दुपारपर्यंत नऊ पॉईंट पंचेचाळीस डॉलर प्रतिबुशेल्सवर होता, तर सोयातेलनेही चाळीस सेंट प्रतिपाऊंडपेक्षा कमी पातळी गाठली. सोयातेल आज अडोतीस पॉईंट अठ्ठेचाळीस सेंटवरती होते, तर सोयाबीनचा भाव तीनशे आठ डॉलर प्रतिटनांवरती होता. जागतिक पातळीवर सोयाबीनचे उत्पादन वाढण्याची शक्यता असल्याने भावावर दबाव आला आहे. देशातही सोयाबीनचे भाव नरमले असून तीन हजार नऊशे ते चार हजार चारशे रुपयांचा भाव मिळत आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. जागतिक पातळीवर उत्पादन वाढ आणि मागणी कमी राहण्याचा अंदाज असल्याने कापूस बाजारातील मंदी कायम आहे. कापसाचा पुन्हा एकदा शहाऐंशी सेंटवरती आला आहे. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे सहासष्ट पॉईंट सत्त्याण्णव सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. जागतिक बाजारात सध्या कापसाला कमी उठाव असल्याचा हा परिणाम आहे. देशातील बाजारातही सप्टेंबरचे वायदे अठ्ठावन्न हजार एकशे वीस रुपये प्रतिखंडीवर आहेत, तर बाजार समित्यांमधील भाव सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावात आज काहीशी सुधारणा दिसून आली. कांद्याचा भाव गेले एक महिना काहीसा स्थिरावला होता. वाढलेल्या भावात कांद्याचा उठाव दिसत नव्हता, पण सध्या बाजारातील आवक पुन्हा कमी दिसते, त्यामुळे कांदा भाव पुन्हा काहीसे सुधारले आहेत. कांद्याला आज सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कांद्याच्या भावातील सुधारणा कायम राहण्याचा अंदाज आहे. तसेच कांद्याची आवक कमी होण्याची शक्यता असल्याचे व्यापारी आणि शेतकरी व्यक्त करत आहेत. बाजारात पेरूची आवक कमी झाली. राज्यात महत्त्वाच्या पेरू उत्पादक भागांमध्ये पाऊस सुरू आहे, त्यामुळे पेरू आवकेवर परिणाम होत आहे. तर दुसरीकडे पेरूला उठाव चांगला मिळतोय, त्यामुळे पेरूला सध्या सरासरी तीन हजार ते पाच हजार रुपये क्विंटलच्या दरम्यान भाव मिळतोय. पेरूचा बाजार आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज पेरू व्यापारी व्यक्त करत आहेत. देशातील बाजारात मक्याचा भाव सध्या टिकून आहे. देशात यंदा मक्याला चांगला उठाव आहे. इथेनॉल उद्योग यंदा मक्याचा व्यापार वाढवणार आहे, त्यामुळे पोल्ट्री आणि स्टार्च उद्योगाला मक्याचा काहीसा तुटवडा जाणवतोय, त्यामुळे मक्याचा भाव टिकून आहे. सध्या मक्याला सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. एन सी डी एक्सच्या डिलिव्हरी केंद्रावर दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये भाव मिळाला. मक्याचा भाव तेजीतच राहील असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.